नमस्कार शिक्षण मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या YouTube चॅनलला लाईक आणि सबस्क्राइब करायला विसरू नका. उद्या होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आयनवीर येणार आहेत शिक्षक समन्वय संघाच्या प्रामुख्याने प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक या शाळांना पंधरा नोव्हेंबर दोन हजार चौदा पंधरा नोव्हेंबर दोन हजार अकरा चार जून दोन हजार चौदा या शासन निर्णयामध्ये नमूद केल्याप्रमाणे प्रसिद्धीचा टप्पा एक जून दोन हजार दो तेवीस पासून देणे शासनाच्या नजर चुकीने बारा पंधरा चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस या शासन निर्णयामध्ये तीस दिवसात त्रुटी पुणे स्तरावर अ घोषित शाळा या शाळांना पात्र वेतन मंजूर करणे अशा मागण्या घेऊन आपण ब्रेपन दिवसापासून आझाद मैदानी ते लढत आहोत याच मागण्यांची दखल घेत आणि अन्य मागण्यामध्ये कुठल्याही शिक्षकावर अन्य होऊ नये अशा दोन मागण्या प्रामुख्याने आपल्या पालकणी त्याच्यामध्ये समावेश केला आणि अशी एक महत्वाची नसती येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीसाठी प्रस्तावित केले आहे प्रस्तावित असलेल्या नसलेल्या उद्या निश्चितच मंत्रिमंडळाच्या एकमताने ठराव मंजूर होईल असं आपल्याला आपल्या आप पालकांनी ठामपणे सांगितलं आहे निश्चित आपल्याला उद्या पालक मालक आणि चालक हे न्याय देण्याच्या भूमिकेत आहेत पालक म्हणून आपण त्यांना संबोधित करतो ते आपले म्हणणे शिक्षण मंत्री मालक म्हणजे त्रिजरीचे मालक मान्य दादा मान्य फडणवीस साहेब यांच्या संमतीने आणि चालक म्हणून आपल्या असणाऱ्या शिक्षण विभागाच्या प्रधान सचिव या अतिशय आपल्या मागण्याप्रती सकारात्मक आहेत आणि त्यांनी एक ठाम भूमिका घेतली की या बांधवांना आता न्याय मिळाला पाहिजे कोर्टाला पोटभर मिळाला पाहिजे ही भूमिका अशा या जाही महोदयांनी व्यक्त केली आणि निश्चितच आपण उद्या आणि आपल्या चेहऱ्यावर एक वेगळा हसू उद्या दुपार दोन नंतर असणार आहे फक्त आणि फक्त शिक्षक समन्वय संघाचं हे कष्ट असणार आज आपण त्रेपन्न दिवस बसत नाही तर कदाचित भाकडं पाऊल पडण्याची दाट शक्यता निर्माण त्यावेळी त्रेपन्न दिवस पूर्ण झाली होती आणि तुम्ही वेळोवेळी सात दिवस मोठ्या संख्येने या मैदानावर चार वेळा चांगल्या संख्येने आला त्यावर तरी या विषयाला गती मिळाली या विषयाला आणि चालक मालक पालक यामध्ये समन्वयाचा धुवा म्हणून आपल्याकडे ऍडव्होकेट तुकाराम शिंदे सरांनी एक महत्वाची भूमिका बजावली काय असत आपल्याला जरी देवाचं दर्शन घ्यायचं असत तर संताची पायरी आम्हाला हवी असते ही भूमिका ऍडव्होकेट शिंदेनी आपल्या आंदोलनामध्ये आणि शासनामध्ये एक दुवा म्हणून काम केलं आणि यशाच्या अर्थी जवळ येण्यासाठी तुम्ही आझाद मैदानात मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात ही खऱ्या अर्थानं कौतुकाची बाब आहे तर तुमचं कौतुक करावंच तुम तेवढं कमी आहे शिक्षक समन्वय संघाच्या या पवित्र मंचाला आपण वेळोवेळी या पवित्र मंचाने आवाज दिला त्यावेळी आपण मैदानात उपस्थित राहिलात आणि खऱ्या अर्थाने हे आंदोलन येशाच्या जवळ आलं राज्यातील सर्व शिक्षक आमदार यांच्याही मनापासून प्रयत्न चालू आहेत आणि त्यांच्या प्रयत्नालाही निश्चितच यश येणार आहे अशा अनेक बाबी बोलासारख्या आहेत मला जास्ती बोलायचं नाही जास्तीचं बोललं आणखी जास्ती काही होईल बऱ्याच गोष्टी टाळलेलं बरं असतात योग्य वेळी योग्य ठिकाणी कुठं बोलायचं हे शिक्षक समन्वय सांगाल तर सांगायची गरज नाही तुर्ताश एवढाच बोलतो तुझ्या निश्चितच आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू असेल एवढी भावना व्यक्त करतो थांबतो नमस्कार शिक्षण मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळवण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका